सोलापूर आहे, हिंगोली, गोंदिया, भंडारा आणि यवतमाळ हे झालेले आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे. लोकांच्या लुटीचं तंत्र आम्ही लोकांना सांगतो कसं लुटल्या जातं. तर अकरा टक्के आयात कर कापसावर कमी केल्यामुळं किती लाख गाठी आमच्या देशात येऊन पडणार, त्याचे परिणाम शेतकऱ्यावर कसे होईल. आज चौतीसशे रुपये सोयाबीनचे भाव आहे, पंधरा दिवसांना सोयाबीन हाती येईल, तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भावानं किती सोयाबीन खरेदी करणार, किती खरेदी केंद्र तुम्ही उभे करणार आहे? काही ताळमेळ नाही. काल मी पणन मंत्री पणन सचिवाशी बोललो, तो म्हणे अजून काही त्याचं आमचं आखणीच झाली नाही. ते माझ्या शेतकऱ्याला तुम्ही काय मराच्या दारावर सोडणार नाही. एका इकडे नैसर्गिक आपत्तीनं शेतकरी मरतो आहे, चौफेर आम्ही पाहतोय कुठलेही पंचनामे नाही, काही नाही, कुठली मदत नाही, त्याबाबत कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय अजूनपर्यंत काढलेला नाही. आणि मग असा वा वाऱ्यावर सोडून चालणार नाही. आम्ही सांगितलं का सोयाबीनचं खरेदी केंद्र, कारण आत्ता पहिल्यांदा आमचं सोयाबीन हाती येतं, दिवाळीच्या आत ते हाती येईल. दिवाळीच्या आत किती केंद्र सुरू करणार प्रत्येक जिल्ह्यात, किती सोयाबीन खरेदी करणार आहे, त्याचं स्पष्टीकरण सरकारनं दिलं नाही तर प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री आणि कलेक्टरच्या घरावर आम्ही सोयाबीनचं कोठार घेऊन जाऊ, आम्ही ते सगळा बंदोबस्त करू. आणि कर्जमुक्तीच्या बाबतीत आणि हमी भाव, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमधून, याच्यासाठी अठ्ठावीस तारखेला नागपूरला बुट्टेबोरीला लाखो शेतकरी एकत्र होऊन आंदोलन करणार. सहस्त्रकुंडाच्या बाबतीत मी मगा बोललो का तुम्ही एवढी जर नद अशी समान असेल, तुम्ही नद पाहिली असेल, ते आत्ताच आम्ही पाहतो शेतीला टेकलेली आहे आणि त्याचं थोडं जरी पाणी आलं तर त्या आजूबाजूनं किमान एक एक किलोमीटरचा त्याचा परिणाम त्याच्यावर होतं. त्या बाबतीत सगळ्या गोष्टी, एकतर काय आहे कायदा काय आहे, दोन हजार तेराचा कायदा असा म्हणतं, पुनर्वसन भूसंपादन पुनर्वसन कायदा असा म्हणतं का सत्तर टक्के सहमतीशिवाय कुठलाही सार्वजनिक प्रकल्प तुम्हाला सुरू करता येणार. मग त्याचं तुम्ही निकष पाळणार का नाही पाळणार, या सगळ्या संदर्भात कसा प्रकल्प होणार आहे, किती पाणी थांबणार आहे, त्याचं काय खोलीकरण करणार का नदीचं, या सगळ्या संदर्भात तुम्ही स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे. आणि हे जर देत नसेल आणि जर प्रकल्प सुरू केला तर त्या प्रकल्पातलं जमीन तर सोडा, फळाय उचलू देणार नाही आम्ही.